स्वागत सर्वांचं. थोडासा रेंजचा प्रॉब्लेम याला आज, म्हणजे आभाळ आलेलं आहे. आभाळ आलेला असल्यामुळे हवा बंद आहे आणि प्रॉब्लेम याला, मोबाईल गरम व्हायलाय आणि त्यामुळं रेंज कमी पडायली त्याला. मोबाईल जास्त गरम झाल्यामुळं बंद पडायला, ऑटोमॅटिकच बंद पडायला. त्याच्यामुळं थोडीशी अडचणच यायली आज. पण तरी सुद्धा चालू करण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत चालन तोपर्यंत चालू. सर्वांचं स्वागत, सर्व शेतकरी बांधवांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप सर्वांना धन्यवाद. शुभरात्री सर्वांना. कारण वातावरण बिघडायला रोज बी. विनोदराव मते जेवण झालं का हो? जेवण झालं, जेवण झालं हो विनोदराव. गणेशराव भराडे आले बाबा. राम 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 राम. बऱ्याच दिवसानं सहभागी झाले आमचे गणेशराव भराडे. खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. पाणी पाऊस कस का झाला बाबा तिकडं व झरला आमच्या इकडं? आज जरा शांत झालंय, पण आज बी चांगला आभाळ उठलं होतं आणि बी ढग आहेत आणि गेले नाही पूर्ण. गुरु आले आमचे. जय गजानन, जय गजानन हो देवा. सांगळे बंधू म्हणाले, माऊली साप गेला का पळून? गेला गेला साप. चांगला मोठा साप होता हो. मुलं होते आखाड्यावर आणि ते आला आखाड्या. मुलं झोपलेले होते बाजूवर आणि तिथं आखाड्यावर आल्यामुळे ते जरा हे झाले, घाबरले झाले काम त्याचं. पण तोपर्यंत ते काय एका जागेवर राहत नाही, लगेच निघून गेला मोठा असल्यामुळं. गणेशराव भराडे, पाऊस नाही पण विजा वीज वारा, विजाचं आणि वाराचं तर जास्त प्रमाण वाढलं हो देवा. सापाचं काय झालं? साप गेला, निघून गेला हो साप. तिथं आल्यामुळं म्हणलं एकदा बाहेर गेल्याच्या नंतर रात्रभर ते काय एका जागेवर राहत नाही. पण आता तिथं आखाड्यावर घराच्या डायरेक्ट त्या घराजवळ आल्यामुळं मग मुलं जरा घाबरले जरा. मुलं होते तिथं झोपलेले आखाड्यावर. आता गेला निघून आला. त्याच्यामुळे ते तिकून वरून हाका मारू लागले, आवाज देऊ लागले. कोणत्या जातीचा होता? जात तर काय एवढी आपल्याला कळणार नाही देवा, पण असा कलर हिरवा होता आणि त्यावर कवड्या होत्या. कलर हिवरा हिवरा आपलं हिरवा होता आणि त्यावर असा कवड्या कवड्या होत्या बाबा. जात काय आपल्याला सांगता येणार नाही, कारण का आपण काय आता तेवढा काय आपल्याला अभ्यास नसल्यामुळं. पण लगेच निघून गेला.
जिया हाय हॅलो. बाबा दोन तीन कमेंट आल्या. जिया जिया सगळ्या कमेंटच यायला का? वातावरण एवढं बिघडायले आज सुद्धा खूपच. पाच वाजले की वातावरण बिघडायले आणि दिवसभर असं खूप ऊन लागायले, असं ऊन चटकायले, गरमी ऊन बाहेर निघता येईना. आणि पाच वाजले की आभाळण पाणी न वारा सुटायला. पण आज काय पाणी तेवढा आला नाही. पण काल चांगला मस्त पाणी झाला, लगे रानात साचलं होतं पाणी. नांगरटी बी करता येणार, ओल्यामध्ये ट्रॅक्टरवाल्याला नांगरता येणार, त्याला ते ओले पेंड लागायले त्या नांगराला, त्याच्यामुळे ते नांगरायला बी अवघड चाललंय. ते रान नांगरल्या जाईना चांगलं. प्रीती हाय हॅलो. सोनवाळे का? गणेशराव भराडे काय म्हणता? काळजी घ्या, गरमीमुळे साप निघायची शक्यता असते. गरमीमुळे ते वातावरण गरम झालं आणि पाऊस पडला की जमिनीमधून अशी गरम वाफ निघते, त्याच्यामुळे ते बाहेर निघतात आणि रात्रीच्या टायमाला ते त्याचं अन्न शोधण्यासाठी बाहेर निघतात. मंग मंगल देशा, मंगल देशा हाय हॅलो. मराठीत बरं झालं टाकून दिलं, पुढे जरा नाव वाचायला अवघड जातंय. सांगळे बंधू काय म्हणता? साप आला की बैलाचे शिंग जाळायचे, धूर करा करावा, मग तो निघून जातो धुरामुळे. पण बैलाचं शिंग नाही द्या देवा आपल्या जवळ. शिंग बैलाचं शिंग नसल्यामुळे काय ते पेटीता येईना ना. असं या माणसाच्या कलम्यानच ग्या निघून गेला. पण जरा कसं आहे, जवळ लवकर जाईना झाला म्हणजे तिथं जरा कसं आहे, आजूबाजूला आता आपलं सामान असते, फवारे असतात, कॅनी असतात, डिझेलसाठी कॅनी असतात ठेवलेल्या, फवाऱ्याचं साहित्य असते, कॅरेट असतात. त्याच्यामुळं मग ते त्या अडचणीमुळे जरासा त्याच्यामध्ये थोडा रमू लागला, पण मग गेला निघून. ललिताताई जय भीम, जय भीम. ऋषी पवाले का पावले का? जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. मंगल देशा तुमचा मतदार संघ कुठला? आमचा मतदारसंघ आहे परभणी. जगात जर्मनी आणि भारतात आहे परभणी. शेती फार्म मामा मामी नमस्कार नमस्कार नमस्कार.
बाबा सो माने, माने आले का आमचे? माने काही सोडीनत, पण हे नाही ना आले हो. माने आले आपले, पण हे देशभक्त नाही आले आज. सांगळे बंधू काय म्हणता? हिरवा होता, हिरवा होता हो देवा. होता का? मग काही घाबरायचे नाही. ते साप माठ खायरे आहे. ते साप माठ खायरे म्हणजे बिगर विषारी आहे का? पण भीती जीवाचं भेव किती आहे. मी वसमतचा आहे. ऋषी पावले का पालवे? माने शेती फार्म. देशभक्त मामा कुठे आहे? देशभक्त आज गायब झाले. राम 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 राम. विष्णू आदिनाथराव शेवाळे नमस्कार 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 हो द्या. राजेंद्र थोरात, टेम्परेचर किती आहे? टेम्परेचर आमचे गुरु सांगतील किती आहे बघा. अजयराव खांडगे, खांडगे का? वा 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 वा. अजयराव खांडगे, राम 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 राम. सांगळे बंधू, लताताई, जय भगवान जय भीम. मंगल देशा, पवित्र देशा, जय शेतकरी, जय श्रीराम. शेनगाव हे का? विष्णू शेनगावचे आहेत का? बर, आहेत शेजारीच आमच्या. अजयराव, हर हर महादेव, हर हर महादेव. ललिता ताई, निकिता ताई आल्या नाही. शेती फार्म मामी कुठे आहेत मामा? रसल का? राजेंद्र थोरात, डॉक्टर थोरात राजेंद्र आंबेजोगाईचे आहेत का बाबा? डॉक्टर आहेत का? नाही तर बाबा बरेच जण डॉक्टर म्हणून जरा हे करायले तर जरा एप्रिल फुल करायले तर आमच्या शेतकरी जोडीला एप्रिल फुल सारखा आम्हाला जरा. अजयराव राम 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 राम. Good night, good night. Rajendra Thorat, आज परभणीकडे पाऊस झाला का? ऋषी, आमचं परभणी आमच्यापासून ऐंशी किलोमीटर लांब आहे आमच्या गावापासून. मंगल देशात तुम्ही कुणाला मत देणार? आमचं झालं, मत देऊन टाकलं आम्ही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय जवान किसान. कसे आहात? मजेत आहोत हो. निकिता ताई नाही आल्या अजून. लता ताई.
डॉक्टर आहे का? खरं सांगा बाबा. आम्हाला बऱ्याच जणांना सातवी आठवीचे पाचवीचे मुलं लाईव्ह मध्ये यायले तर म्हणाले तर आम्ही एम डी डॉक्टर आहेत, कोणी म्हणते मी एम बी बी एस आहे, कोणी म्हणते मी इंजिनियर आहे, इंजिनिअरिंग आहे, कोणी म्हणते मी ते बी टेक केलेलं आहे. आणि सातवी आठवीचे मुलं यायलेत लाईव्ह मध्ये. त्याच्यामुळं आमचं लांडगा आला रे लांडगा आला अशा गोष्टीसारखं व्हायलंय बघा. लक्ष्मणराव राम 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 राम. मच्छिंद्रराव भाऊ बरे आहात का? आदिनाथराव शेवाळे कुठं? आमचं आहे हनवतखेडा, छोटस गाव आहे. जानकर येणार नाहीत का? माने म्हणाले जानकर येणारच नाहीत. एक नंबर लाईक लक्ष्मणराव सरवाडे, धन्यवाद. हो लताताई मी बरा आहे. लाईक केले आहे. शेती फार्म माने बंधूंनी, आपले शेतकरी बांधव माने आहेत, त्यांनी लाईक केलेलं आहे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. इंडियन वाले का आले बाबा आज? कृपया महाराष्ट्रा महाराष्ट्राला मतदान करा, काँग्रेसला मत द्या, महाराष्ट्राचा सवा भाजप पक्षापासून वाचवा, महाराष्ट्राला वाचवा भाजप पक्षापासून. बापा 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 बापा. मी पण परभणी आदिनाथराव. आमचं परभणी आहे पण आमचं गाव लय लांब आहे परभणीपासून. लताताई जेवण झाले का? इंडियन वाले बाबा बाबा, भाजपचा चांगला तिरस्कार आला बाबा आमच्या इंडियन. सांगळे बंधू बी डब्ल्यू तेरा तेरा कोणते गाव तात्या? आमच्या तात्याचं गाव आहे परभणी जिल्हा, जिंतूर तालुका आणि हनुवत खेडा एक छोटस खेडगाव आहे डोंगर दऱ्यामध्ये. नव्वद चालते ना? आज अजबराव नव्वद चालते म्हणजे नाईन्टीन का? नाही हो देवा, नव्वदचा अर्थ काय तर आपल्याला समजायला नाही, पण नाईन्टीच असेल. भाजप पडले पाहिजे. शेती फार्म ललिता ताई हो माझं जेवण झाले भाऊ. भाजप पडले पाहिजे म्हणलं की भाजपवाला येईन हो देवा एखादा भांडायला आपल्याला. चांगले बंधू लता ताई तुम्ही बऱ्या आहात का?
आपल्या एक दोघाच्या काही नसते, सगळ्यांना जे आता आवडल. बाबासाहेब माने नीट बोल. बी डब्ल्यू तेरा तेरा. एका पक्षाचा कोणीच बाजू घेऊ नका, कारण कसं आहे, आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सर्व पक्षाचे शेतकरी बांधव आलेले असतात. कोणाचं मन दुखवणं, आता कोणाला भाजप पक्ष आवडतो, कोणाला काँग्रेस आवडतो, कोणाला वंचित आघाडी आवडते, त्याच्यानंतर कोणाला आपला उद्धव साहेब ठाकरेचा गट आवडतो, कोणाला शिंदे गट आवडतो, कोणाला पवार साहेबाची राष्ट्रवादी आवडते. असं सगळ्यांना वेगवेगळी आवड आहे. माने शेती फार्म शंभर टक्के. त्यामुळं कोणाचं मन दुखवणं हे काही बरोबर नाही. ज्याला आपल्याला जे आवडते, ज्याला मतदान करायचं त्याला करू शकता, कारण आपल्याला काय कोणी अडवायला नाही आलं. पण आता समजा आपण आपल्याला समजा एक पक्ष आवडतो पण बाकीच्याला आवडेल असं नाही ना. आपल्या लाईव्हमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे शेतकरी बांधव आल्यामुळे प्रत्येकाचे विचार अलग आहेत, प्रत्येकाचे मत अलग आहेत, प्रत्येकाची आवड अलग आहे. त्यामुळे विनाकारण कोणाला दुःखी करणं हे योग्य नाही. त्यामुळे कसं आहे, एका पक्षाची बाजू कोणीच घेऊन चालू नका. हां, आपण आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडू शकता सर सरकारच्या समोर, याला काय अडचण नाही, कारण आपलं दुःख आपण मांडू शकतो काय येतं, आणि आपण त्यांच्या पुढं आपलं दुःख मांडल्याशिवाय त्यांना बी आपलं काय लक्षात येणार. ते काही शेतकरी नसतात. उषा काय म्हणता, सावळे सावले सावळे झालं का काका जेवण? झालं झालं जेवण झालं. येणार तर मोदीजी. बघा आता हे मोदी भक्त येतं बी डब्ल्यू तेरा तेरा आणि माने येतं आमचे काँग्रेस भक्त. त्याच्यामुळं वाद उभा राहतो, वाद होतो, आपल्याला वाद नाही करायचा. ललिता ताई काय म्हणाल्यात, मला काही कमेंटचा अर्थ काही समजेना झाला बाबा तुमच्या या, त्याच्यामुळं वाचता येत नाही, व्यवस्थित कमेंट टाका. इंडियन टेक्निकलवाले काय म्हणता, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात मामा, असेच रोज येत राहा तुम्ही. आता आम्हाला सुद्धा सवय लागली, आवड निर्माण झाली. कशी आहे तब्येत, तब्येत बरी आहे का उषा? एकदम तुमच्या आशीर्वादानं मजेत आहे हो देवा, तब्येत चांगली तब्येत आहे तुमच्या आशीर्वादानं. शेती फार्म माने नाही नाही भाजप येथे नाही मामा.
सांगळे बंधू काय म्हणता माऊली, त्याची कमेंट वाचू नका नाहीतर नुसता त्रास होणार माऊली. बरोबर आहे. बघा आमचे सांगळी बंधू सांगळे बंधू का म्हणाले, कसं आहे, पक्षाची कमेंट कोणी टाकू नका, एका पक्षाची बाजू घेऊन कोणी टाकू नका. हा, तुम्ही तुमचा वैयक्तिक तुम्ही आपण शेतकरी बांधव आहेत, आपल्या शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत ते आपण लाईव्हच्या माध्यमातून सरकारपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. कारण हे मंत्री, मुख्यमंत्री, सरकार हे काही शेतकरी नाही, ते काही शेती करत नाही. त्यांची शेती जरी त्यांच्याकडे असली तरी ते स्वतः शेतीचा अनुभव घेत नाही. आणि आपण कसं, आपण स्वतः शेतीचा अनुभव घेतो, स्वतः शेतात राहतो. कुठून बोलत आहेत काका? रवी भालेराव, आमचा परभणी जिल्हा आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी, तालुका जिंतूर जिल. आपण बी डब्ल्यू न एक कमेंट टाकले, आता मी या प- पक्षाच्या कमेंट वाचणार नाही. काकी कुठे गेली? काकी झोपल्या आज जरा, काकी थकल्या आज. हो उषाताई, शेतात काम काय चालले आहे? आता शेतातले काम आता फक्त नांगरून टाकायचं राहिलं बघा. हा, असं आपल्या शेतीविषयी कमेंट टाका. शेतीविषयी आपले काय असतील अडचणी मांडण्याचा प्रयत्न करा. कारण आम्ही तर आमच्या परीनं जे काय मांडायचे ते मांडतो, पण तुम्हाला जे शेतीमध्ये अनुभव येतात ते अनुभव तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा. बी डब्ल्यू तेरा तेरा पक्षाविषयी कमेंट, कृपा करून पक्षाविषयी कमेंट टाकू नका. येणार तर येणार, कोणताही येऊ द्या, आपल्याला काय नाही. कोणता जरी सरकार आलं, कोणत्याही पक्षाचं सरकार आलं, पण आपल्या शेतीमालाला भाव द्यावा एवढी त्यांना सुदबुद्धी मिळाव, मग तो कोणत्याही पक्षाचं सरकार असो, आपल्या मालाला भाव मिळाव. खताचे बियाणाचे भाव स्थिर ठेवायला पाहिजे आणि आपल्या मालाचे भाव वाढवायला पाहिजे. कोणत्याही सरकारला शेतीविषयी, शेतकऱ्याविषयी बुद्धी चांगली द्यावा ईश्वराने त्यांना. हो बरोबर, तुम्ही तेच करा माऊली. कमेंट सोडून दिले मी आता. पक्षाची कमेंट टाकणाऱ्याची कमेंट वाचणार नाही हो देवा. बी डब्ल्यू समजून सगळ्यांना सांगितलं देवा. बी डब्ल्यू तेरा तेरा सगळ्यांना समजून सांगितलं, माने बंधूंना समजून सांगितलं, त्यांनी कमेंट बदलली. तुम्ही सुद्धा विनंती आहे तुम्हाला, पक्षाची कमेंट सोडून आपल्या शेतीविषयी कमेंट टाकण्याचा प्रयत्न करा.
ललिता काय म्हणतात, तुम्हाला जर राजकारणाचं नाव बोलू नका. आता राजकारणाचं नाव बंद. माने म्हणाले माझे पण चार ट्रॅक्टर आहेत. महाराष्ट्रात सध्या शेतकरी अत्यंत गरीब समस्या शेतकरी अत्यंत गंभीर, सॉरी माफ करा, अत्यंत गंभीर समस्यांनी त्रस्त आहेत. या संकटासाठी आपण काहीतरी केले पाहिजे. असं काहीतरी खरंच आहे. संकटामध्ये संकटावर संकट शेतकऱ्यावर येतं. पहिलं संकट दुष्काळ, दुष्काळाला सामोरं जावं लागलं आणि सगळ्यात तेच आहे. निसर्ग जर समजा निसर्गानं जर साथ तर माल टाल चांगला होतो, उत्पादन वाढते, बाकी सगळ्या गोष्टीवर शेतकरी मात करतो. भाव जरी कमी केला पण शेतकऱ्याला जर पाणी पाऊस चांगला झाला आणि उतार जर चांगला आला तर त्याच्यामध्ये त्याचे ॲडजस्ट होते आणि त्याचं माल दिसल्यामुळं त्याला समाधान वाढतंय, उतार आल्यामुळं समाधान वाढतंय. आपला शेतकरी माणूस असा लाईव्ह येतो, मस्त वाटते तात्या. सगळे आपल्या लाईव्हमध्ये जे काही येतात ते सर्व शेतकरी बांधव आहेत आणि काही कर्मचारी सुद्धा आहेत. आता आमचे सांगळे बंधू कर्मचारी आहेत, पण तरी सुद्धा त्यांची गावाकड शेती असल्यामुळं ते शेती सुद्धा व्यवस्थित काळजी न करता टिपण लावून करतात आणि त्यांचं ते हे सुद्धा बघतात, ड्युटी सुद्धा चांगली करतात. दोन महिन्या अगोदर नांगरून टाकलं त्यानं मार्च एंड. आपला शेतकरी मान माने काय म्हणता, मामा कधी येणार कराडला? कराड म्हणल्यावर सांगली सातारा खूप लांब आहे हो देवा तुमचं. आलो होतो आम्ही तिकडे एकदा, अं, पंढरपूरच्या यात्रेच्या वेळेस आलतो बा, एकादशीच्या वेळेस. म्हणजे आम्ही याला गेलो होतो, त्या गाणगापूरला गेलो होतो. गाणगापूर तिकडंच आहे, सांगली साताऱ्याहूनच जावं लागतंय. म्हणजे आधी पंढरपूरला आलो, पंढरपूरला आल्याच्या नंतर तिथं मुक्काम एक दिवस गेला आणि त्याच्यानंतर आम्ही मग तिकडे गेलो गाणगापूर. खूप लांब होता, आम्हाला वाटलं जवळ आहे का, मग गेल्यावर मग लय वाटलं बाबा लयच लांब आलो. कर्नाटक वांगे इथं थोडेसे वांग्याचे भाव जरा बरे झालेत आता. आता पंधरा पाव दहा पाव विकायलेत मार्केटला, तीस रुपये चाळीस रुपये चाललेत बिटामध्ये. पण माल काही जास्त निघणं झाला, त्याच्यामुळं बिटात जायला काही परवडणं, कारण सकाळी पाणी दिलं सोडलं वांग्याला, संध्याकाळपर्यंत सगळं वाळून बसायले आणि लगेच सुकायले. त्याच्यामुळे रोजच्या रोज पाणी सोडावं लागायले.
आणि विहिरीला काही जास्त पाणी नाही, बोरचं पाणी कमी झाले. एक घंटा बोर बंद करावा लागतो आणि बंद केलं की पुन्हा पाणी येतं बोरमध्ये, पाणी आलं की पुन्हा अर्धा एक तास बोर चालू करावा लागतो. म्हणजे असं थोडं त्याच्यावर काळजी करूनच काम करावं लागते. आम्ही येतो तुम्हाला भेटायला, या या देवा, स्वागत करू तुमचं. खूप खूप आमच्या शेतकरी जोडीकडून स्वागत आहे तुमचं. नक्की या, काही अडचण नाही आम्हाला. पंढरपूरवरून डायरेक्ट गाडी आहे आमच्या परभणीला. परभणी ते पंढरपूर गाडी आहे. गाडी पंढरपूरहून पुन्हा परभणी रेल्वे आणि परभणीहून मग आमचं गाव आहे ऐंशी किलोमीटर लांब. सोलापूरला या तात्या, सोलापूरला आलो होतो हो तेव्हा. पंढरपूरहून मला वाटतं सोलापूर मार्गेच गेलो होतो बहुतेक तिकडं गाणगापूरला. म्हणजे बी डब्ल्यू आणि माने दोन्ही बी सांगली, सातारा, सोलापूरकडचेच आहेत समजा. खूप लांबचे तो देवा. आमच्या गाडी आहे, आमच्याकडे गाडी आहे मामा. गाडी आहे म्हणल्यावर मग या, तुमचं खूप खूप स्वागत करू शेतकरी जोडीकडून. कारण परभणीपासून रस्ता आमच्या इकडे चांगले येतं. आमच्या जवळपास एक दोन एक किलोमीटर रस्ता खराब आहे, नाही तर आमच्या डायरेक्ट गावापर्यंत चांगलाच रस्ता आहे. पण माणूस येतो म्हणतोय, आम्ही बऱ्याच जणायला येतो येतो म्हणलो, पण आम्ही आता लबाड पडलो. त्याच्यामुळं आता आम्ही येतो म्हणायचं. दोन चार दिवस झाले की वांगे तोडावं लागतात, रोजच्या रोज पाणी सोडावं लागते. त्या संभाजीनगरला गेलो दोन दिवस तर आमच्या वांग्याला फटका बसला. पा सगळे फुलं त्याचे गळून गेले, बारीक बारीक वांगे पडून गेले, झाडं पिवळे झाले, पाणी लांबलं दोन दिवस मुलाला नाही चालू करता आली. मते साहेब काय म्हणता, खरं आहे तुमचं, कोणतंही येवो सांगळे बंधू माऊली आशीर्वाद द्या. दोन नंबरला आहे मी. ड्रीम. <laughs> खूप खूप आमच्या शेतकरी जोडीकडून आशीर्वाद आहे तुम्हाला. पण करोडपती व्हायले, पण आता काय ते असतंय ते मला काही कळत नाही बाबा. पण तुम्हाला जर म्हणजे जास्तीत जास्त कसं शेतकऱ्या आपल्या येतात गोष्टी, पण ते व्यवसाय काय शेतकरी आहात, दुकान आहे एखादं का काय आहे नेमकं? शेतकरी छोट्यात जरी आला, किती गंभीर प्रश्न असले तरी शेतकरी शेती करायचं शेती करायचं सोडत नाही. एखाद्या वर्षी जर सोडत नाही.
एखाद्या वर्षी जर नाही पाणी पाऊस झाला, नाही पाणी पाऊस झाला, नाही व्यवस्थित झाला तरी सुद्धा तो अपेक्षा ठेवतो, स्वप्न जीवन जगत असतो. आता बराच वेळ झाला, सर्वांना विनंती, सकाळी लवकर उठावं लागतो. आज जरा फवारणी केलं, वाणी फवारावं लागतात, त्यामुळे सर्वांना विनंती. गुरु गेले का आमचे चांगले बंधू गुरु, सर्वांना तोपर्यंत जय जवान जय किसान.